नमस्कार मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार धान शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्यात येणार आहे. हा निर्णय शेतकऱ्याच्या आर्थिक अडचणी लक्षात घेऊन आणि त्यांच्या शेती व्यवसायाला बळकटी देण्यासाठी घेण्यात आलेला आहे. हा बोनस अधिकाधिक दोन हेक्टर क्षेत्रापर्यंत लागू होणार असून एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये मिळू शकतात. हा निर्णय सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णयाद्वारे म्हणजे जी आर काढून घोषित करण्यात आला होता. मात्र अनेक शेतकऱ्यांना अजूनपर्यंत हा लाभ प्रत्यक्षात मिळालेला नव्हता. त्यामुळे राज्यातील हजारो शेतकरी या आर्थिक मदतीच्या प्रतीक्षेत होते. या पार्श्वभूमीवर आता एक दिलासादायक अपडेट समोर आलेले असून येत्या पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत या बोनसची रक्कम शेत शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे, असे संकेत सर सरकारकडून मिळत आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे धान उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या वाढत्या खर्चाला सामोरे जाण्यासाठी थेट आर्थिक मदत मिळवून देणे आणि त्यांच्या उत्पन्नात स्थिरता निर्माण करणे हा आहे. यामुळे शेतीतील गुंतवणूक वाढून उत्पादन क्षमतेत सुधारणा होण्याची शक्यता आहे. धान शेती ही पाण्यावर अवलंबून असलेली आणि मेहनतखोर प्रक्रिया असून यामध्ये बियाणे, खते, मशागत, पाणी यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. अशा वेळी या प्रकारचा बोनस शेतकऱ्यासाठी वरदान ठरू शकतो. बोनस मिळवण्यासाठी काही अटी आणि नियम आहेत. शेतकऱ्यांनी आपली नोंदणी महा डाटाबेस प्रणालीवर केली असावी. तसेच लाभ मिळवण्यासाठी संबंधित बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न असणे आवश्यक आहे. शासनाकडून कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्याची माहिती गोळा करून ती त्याच्या पडताळणीचे काम अंतिम टप अंतिम टप्प्यात आहे. या योजनेत पारदर्शकतेसाठी संपूर्ण प्रक्रिया डिजिटल स्वरूपात राबवली जात आहे. अनेक जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण झाली असून उर्वरित ठिकाणी ती अंतिम टप्प्यात आहे. सरकारने ही योजना राबवताना शेतकऱ्यांची पात्रता ठरवण्यासाठी जमिनीचे सातबारा उतारे, पीक नमुना, सातबारावर आधारित माहिती, आधार क्रमांक, बँक खाती आणि इतर कागदपत्राची मागणी केली आहे. शेतकऱ्यांनी आपले कागदपत्र वेळेत पूर्ण करावेत आणि आपल्या खात्याची माहिती अपडेट ठेवावी, म्हणजे ही रक्कम वेळेत मिळण्यास अडथळा येणार नाही. धन्यवाद.